CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी येत आहे. 23 पशु कोंबड्यांना विष टाकून जीवनयात्रा संपवले. माहिती मिळताच आंधळगाव पोलिसांनी घेतली धाव. आरोपीवर होणार कठोर कार्यवाही. तुमसर मोहाडी विधानसभात मोठी बातमी. मोहाडी तालुक्यातील भंडारा जिल्ह्यातील आंधळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मोठी घटना. कांद्री गावातील वेगळीच घटना एक समोर येत आहे. नेमकी घटना काय आहे हे आपण पाहूया. आपण बरेच काही प्रकरणं पाहिले की माणसाला विष देऊन जीवनयात्रा संपविल्या व पोस्टमार्टम करून नेमकं काय झालं हे दृश्य बरेच पाहिले असतील. पण मोहाडी तालुक्यातील कांद्री या गावात माणसाची दुश्मनी ही एक नाही तर लहान मोठे एकूण 23 कोंबड्यांवर भोवली. प्राप्त माहितीनुसार चंद्रशेखर बडवाईक यांच्या कोंबड्या साई ब्रिक्स यांच्या स्वतःच्या जागेत नेहमी राहत असत. कांद्री परिसरामध्ये पशुहत्याचा आंधळगाव पोलिसात पहिल्यांदाच गुन्हा नोंद. पहिल्यांदाच पशु कोंबड्यांचा पोस्टमार्टम. पशुहत्या करणे हे कितीपत योग्य अशी चर्चा जनतेतून होत आहे. फॉरेन्सिक लॅबमधून रिपोर्ट येण्याची वाट. घटनेचा अधिक तपास पोलीस अधीक्षक नरुल हसन यांच्या मार्गदर्शनात आंधळगाव पोलीस करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजकरिता नागपूर जिल्हा प्रतिनिधी पूनम लांजेवार.
चंद्रशेखर बडवाई, राहणार कांद्री, यांच्या खुल्या जागेमध्ये यांनी गावठी पाळलेल्या कोंबड्या कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी तांदळामध्ये विषारी औषध टाकून मरण पावले आहेत. शेखरजी बडवाईक यांच्या रिपोर्टवरून चौकशी पशुवैद्यकीय अधिकारी यांना पत्र देऊन पशुवैद्यकीय अधिकारी राहणार खमारी, दवाखाना खमारी हे तर कांद्री येथे त्यांना आलेले आहेत, PM करता आलेले आहेत. त्यांना त्यांचा अहवाल मिळण्यास बाकी आहे आणि तपास सुरू आहे.
आपण कोणत्या पोलीस स्टेशनमधनं सर?
पोलीस स्टेशन आंधळगाव.
बरं, एकूण
हवा गणेश ताराचंद मते.
अच्छा, एकूण इथं किती कोंबड्या मरण पावलेल्या?
एकूण 11 कोंबड्या आणि 11 पिल्ले मरण पावले.
माझे नाव चंद्रशेखर सुखराम कारेमोरे, राहणार कांद्री. मी 10:30 ते 11च्या दरम्यान मी घरून इकडे आलो. की माझी गाडी शेखरच्या प्लॉटवरती, जिथं हा घटनास्थळ आहे.
इकडे म्हणजे कुठं आले? अच्छा.
त्या ठिकाणी मी ऑफिसच्या जवळ माझी गाडी उभी केली. माझ्यासोबत श्रेयस गटपाले पण होता.
नेमकं काय घडलं या घटनास्थळी?
मी माझी गाडी तिथं लावली तेव्हा माझी सहज म्हणजे एकदम फ्रंटमध्ये माझ्या ज्या ठिकाणी कोंबड्या मरण पावल्या त्या ठिकाणी एक संदिग्ध व्यक्ती जो फिकट गुलाबी कलरचे टी शर्ट वापरून तो व्यक्ती तिथं रिटर्न जात होता.
हं. हं.
मला तो दिसला.
त्यांचं नाव माहीत आहे तुम्हाला?
त्याचं नाव राजेश बडवाई.
तो तिथं जात होता. त्याच्यानंतर मी माझी गाडी लावली. मला याच्या बाबतीत काही माहिती नव्हतं. मी माझी गाडी लावली आणि मग मी चाळकडे गेलो.
हं.
शेखरशी बोललो.
हं.
माझा एक दुसरा विषय होता, मी त्याच्याशी बोललो आणि मग मी चाळकडे गेलो.
शेखर हे कोण आहे तिथले?
शेखर या जागेचे मालक आहेत. त्यांचे ते कोंबड्या जे मरण पावले ते त्यांचेच आहे.
अच्छा.
मी आल्यानंतर मला तो तिथं आढळला. आढळल्यानंतर मला याच्या बाबतीत माहिती नसल्यामुळे मी निघून गेलो. मी चाळमध्ये जाऊन बसलो. त्याच्यानंतर कदाचित मला वाटते तरी एखाद वाजताची गोष्ट असेल. मला शेखरचा फोन आला. शेखर इकडे आला. शेखरचा मला फोन आला की शेखर म्हणे आपले 15-16 काहीतरी कोंबड्या मरण पावल्या म्हणे, तू थोडासा इकडे येशील का म्हणे. तर मी चाळमध्येच होतो. चाळमधून इकडे आलो. इकडे आलो तर पाहिला की ज्या ठिकाणी तो व्यक्ती गेला होता त्या ठिकाणी जवळपास आता मोजणी केल्यानंतर जवळपास 22 कोंबड्या निघाल्या. आम्ही बघितल्या तर जवळपास 15-16 आम्हाला आढळून आल्या होत्या. तर त्या तिथं मरण पावलेल्या होत्या, जागोजागी तिथं पडलेल्या होत्या.
डॉक्टर गिरीधर रामरतन वैद्य, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 खमारी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा. 4:30 ते 5च्या सुमारास मला पोलीस स्टेशन आंधळगाव याच्यामधून फोन आला की सर, आपल्याकडे 11 कोंबड्या, त्याच्यामध्ये नर आणि मादी आणि 11 पिल्ले कशा तरी पॉयझनमुळे किंवा कुठल्या तरी मिसलेनियस पॉयझनिंगमुळे मरण पावलेले आहेत, तरी आपण शवविच्छेदन करून द्यावं. मी त्या पोलिसांच्या सांगण्यावरून तात्काळ कांद्री इथे आलो व शवविच्छेदन केलं. शवविच्छेदनमध्ये असं म्हणजे त्याच्यामध्ये जे अन्ननलिका आहे किंवा श्वसनलिका आहे किंवा लंग्स आहेत किंवा स्प्लीन आहे किंवा तुमचं लिव्हर आहे, ह्यासारख्या ऑर्गनवर मला बऱ्याच हिमोरेजेस वगैरे म्हणजे नॉर्मलपेक्षा काहीतरी ॲबनॉर्मल आढळलेले आहे. तरी मी पुढील तपासासाठी हे जे सॅम्पल आहेत हे फॉरेन्सिक लॅबोरेटरीमध्ये आम्ही पाठवणार आहोत व हे पोलिसांमार्फत आम्ही पाठवू व तपास सुरू आहे. समोरची फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतरच एक्झॅक्टली कशामुळे मरण पावल्या हे आपल्याला कळू शकेल.